दावं. जुनी गोष्ट आहे, माझ्या लहानपणी घडलेली. तेव्हा मी 7 वर्षाचा असेन, कारण पाडव्याच्या मुहूर्तावर नुकतेच शाळेत नाव घातले होते आणि इन्फंट्रीच्या वर्गात बसत होतो हे आठवते. त्या दिवसात मला एक विरंगुळ्याचे ठिकाण होते, ते म्हणजे आमच्या जनावरांचा गोठा. तिथे तासनतास माझे मन रमायचे. आमच्या घराला लागूनच हा गोठा होता. चांगली 15-20 जनावरे दावणीला होती. 2 बैलजोड्या, 6 म्हशी, 2 गायी आणि 3-4 वासरे असा अटाला होता. या गोठ्यात माझा एक सवंगडी होता. ज्या दिवशी माझे शाळेत नाव घातले त्याच दिवशी पाडव्याच्या मुहूर्तावर तो जन्माला आला होता. आमच्या ढवळ्या गायीने एका नामी खोंडाला जन्म दिला होता. त्याचे नाव ठेवले होते सोन्या. हा सोन्या अगदी आपल्या आईसारखाच होता, काळाबाळा. त्याच्या काळ्या रंगावर ते पांढरे ठिपके फार उठून दिसायचे. त्या काळ्या रंगाला एक छान लकाकी होती. रंधा मारलेल्या शिसवी लाकडावर तेल लावावे तशी ती दिसायची. त्यावर ते पांढरे शुभ्र ठिपके फार शोभून दिसायचे. खोंड फार चलाख होता. जरा कुठे खुट्ट झाले की लगेच कान टवकारायचा. त्याच्याकडे टुकूटुकू बघत राहावेसे असे वाटायचे. मी जवळ गेलो की आपल्या पुढच्या 2 पायावर भार देऊन तो घाईघाईने उठून उभा राहायचा आणि आपली एवढीशी काटेरी जीभ काढून मी पुढे केलेल्या हाताला चाटू लागायचा. या स्पर्शातली ऊब मला अजून आठवते. लगळ करणारी ती इवलीशी जीभ अजून डोळ्यांपुढे येते. मग मी त्याच्या मानेखालची पोळी खाजवत उभा राहायचा. कोटाला मोठी बटणे लावावीत तशी दिसणारी त्याची ती नुकती उगवणारी शिंगेही मला मोहित करायची. बोटांनी दाबले की ती मऊ लागायची आणि त्याची गंमत वाटायची. या सोन्याच्या गळ्यात गळा घालून मी तासनतास त्या गोट्यात रमून जायचा. सोन्याची नि माझी छान गट्टी जमली होती. एक दिवस असा आला की माझ्या या सगळ्या आनंदावर विरजणच पडले. दावणीचे बैल सोडून आमच्या या सगळ्या जनावरांना वडिलांनी राखोळी लावली. 10-12 वर्षाचा एक पोरगा रोज सकाळी येऊन गोट्यातली ही जनावरे घेऊन जायचा आणि संध्याकाळी दिवस मावळायला परत आणायचा. आमच्या गावाला लागून कडमकाईचा एक डोंगर होता. त्या डोंगराच्या आसपास अनेक ओढे नाले होते. दूरवर माळ पसरलेला होता. मृग चांगला पडून गेला म्हणजे ओढे नाले यांच्या दोन्ही काठांना चांगले हिरवेगार गवत उगवायचे आणि डोंगराच्या पायथ्याला पसरलेला माळ हिरवागार गालिचा पसरावा तसा दिसायचा. गावची जनावरे दिवसभर या माळावर चरत असायची. राखोळी घातली की घरची वैरण कमी लागायची. आमची जनावरेही दिवसभर या माळावर चरायला जाऊ लागली आणि दिवस दिवसभर गोठा रिकामा, भकास, उदास दिसू लागला.
उगवलेला दिवस लवकर मावळेनासा झाला. जनावरे संध्याकाळी कधी परत येतात आणि माझा सोन्या मला कधी दिसतो असे होऊन जायचे. ही जनावरे कधी दिवसाबरोबर यायची तर कधी दिवस मावळून कडूसं पडल्यावर यायची. एकदा दिवस मावळला तरी जनावरे परतली नव्हती. सोन्याची वाट बघत मी उंबऱ्यातच बसलो होतो. एवढ्यात आईने कशाला तरी हाक मारली. मी आत गेलो. ती दिवाबत्तीची तयारी करत होती. कंदिलाची काच पुसता पुसता ती म्हणाली, बाबा त्या डब्यातले बाटलीभर राखेल तेवढं काढून घे. मी या कामाला लागलो आणि बाहेरच्या अंगणातून राखोळेच्या पोराची हाक आली, पाटलीनबाई जनावरे आली हो, सगळी दावणीला बांधा, मी जातो हो. बसल्या जागेसनंच आई मोठ्याने म्हणाली, जा बाबा जा, बांधतो आम्ही. ही साद ऐकताच सोन्याला बघण्यासाठी हातातलं काम तिथेच सोडून मी धावत बाहेर गेलो आणि पळतच गोट्यात शिरलो. दिवसभर चरून पोटे टुम्म करून आलेली जनावरे आपापल्या जागेवर जाऊन शांतपणे दावणीला उभी होती. कोणी डोळे झाकून रवंथ करत होती. माझा सोन्या मात्र मला तिथं कुठंच दिसत नव्हता. सोन्या, सोन्या अशा हाका मारूनही बघितल्या. एका हाकेला धावत येणारा सोन्या कुठे गडपच झाला होता. संबंध गोठा मी तीन तीनदा पाहिला. चाऱ्याजवळचा आडोसाही बघितला. सोन्या गोठ्यात नाही हे बघून छातीत धडधड सुरू झाली. बाहेरच कुठं रेंगाळलाय का हे तरी पाहावे म्हणून मी घाईने गोठ्यातून बाहेर आलो. आजूबाजूला बघू लागलो. एवढ्यात आई जवळ येऊन म्हणाली, काय रं बाळा, आचारी का बिचारी होऊन असा का बघत राहिलायस? घाबऱ्या आवाजात मी म्हणालो, अगं आई, आपला सोन्या गोठ्यात नाही. तीही आचारी का बिचारी झाली. एवढ्यात सोन्याची आईही हंबरू लागली. त्या हंबरणाऱ्या गायीकडे बघत आई म्हणाली, बाई असं कुठं ठेवून आलीस ग तुझ्या लेकराला, कशी विसरलीस त्याला? आणि माझ्याकडे वळून बघत ती म्हणाली, बाबा चल आजूबाजूच्या गल्लीबोळात कुठं हाय का बघू. आजूबाजूचे सगळे बोळ आणि गल्ल्या फिरून आलो. पाक संबंध गाव आम्ही पालथे घातले. वरावरा सगळीकडे हिंडून परत माघारी आलो. त्या गोट्याकडे बघवत नव्हते. गाय एकसारखी हंबरत होती. आपल्या सोन्यासाठी टाहो फोडत होती. काय करावे हे आम्हालाही कळत नव्हते. मी रडकुंडीला येऊन दाराच्या एका पायरीवर गप्प बसून राहिलो. आईही अंगणात उभी राहून ज्याला त्याला सांगू लागली. बघता बघता ही बातमी गावभर झाली. 50-50 लोक घरापुढे गोळा झाले. सांगावा मिळताच आमचे आप्पाही मळ्याकडून घराकडे आले. घरात न जाता बाहेर पायरीवरच बसले. ढग गडगडावा तसे ते गरजले, जनावरं आल्या आल्या सगळं नीट बघायचं नाही का? त्या पोराला विचारायचं नाही कुठं हाय वासरू म्हणून?
येऊन बघूस्तोवर पोरगं गेलं आणि मग कुणाला विचारायचं? इचारा आता आमच्या कर्माला, असा ताव काढत ते आईवर पुन्हा खेकसले आणि मग आमच्या एका गाड्याला म्हणाले, चंद्राप्पा, जा रं त्या राकोळीच्या पोराला घेऊन ये. दारापुढचे अंगण माणसांनी भरले होते. जातोय कुठं, सापडल, कुठं तरी चुकलं असल, असं म्हणून लोक धीर देत होते. एवढ्यात राकोळीचा पोरगा आला. त्याच्या पाठोपाठ त्याची आई, आजी असे सारे लटांबर आले होते. त्याला बघितल्या बघितल्या वरच्या पट्टीत सूर लावून आप्पांनी विचारले, व्हय रे हेंद्र्या, ही कसली राखण तुझी? कुठे गेला रे खोंड आमचा? आप्पांच्या आवाजानेच ते गार झाले. त्याच्या तोंडातून शब्दच फुटेनासा झाला. हातपाय थरथर कापायला लागले. मग त्याची म्हातारी आजीच धीर करून म्हणाली, नकाजी पाटील त्याच्यावर तावदारू, ते पहिलंच भिवून गाबागाब झाले. आप्पा उसळून बोलले, तावदारू नको तर काय मग त्याच्या तोंडावर हात फिरवून विचारू? व्हय रे माझ्या लेकरा बाळा, असं बोलू व्हय म्हातारे? यातून काही निष्पन्न होईना हे पाहून एकजण म्हणाला, हे बघा पाटील, हे एरंडाचं गुऱ्हाळ काय फायद्याचं? आप्पांनी विचारले, मग करूया तर काय म्हणता? असं करू, गावातनं 2 बत्त्या घेऊ, या पोराला बी संगट घेऊ आणि कुठं कुठं चरायला गेलती तो माळ सगळा पालथा घालून येऊ. याला दुजोरा देत दुसरा एकजण म्हणाला, होय जातंय कुठं, पार सगळा माळणमाळ ढवळू की. आप्पांना ही गोष्ट पटली. मग वेळ न लावता गडी पाठवून 2 तिथे 4 बत्त्या मागवल्या आणि रात्री 8च्या सुमाराला 50-75 लोक सोन्याला बघायला माळाकडे निघाले. मी येऊ का बरोबर असे विचारले तर नको म्हणतील, अंधारात तुझं आणि तिथं काय गटळ पुरलंय असे विचारतील हे लक्षात घेऊन आप्पांच्या ध्यानात येणार नाही अशा बेताने मी त्या गर्दीत घुसलो. कुणाच्या तरी आडाआडाने चालत राहिलो. गाव मागे राहिले, अंधारात बुडून गेले. बत्तीच्या उजेडात आम्ही माळावर आलो. बघावे तिकडे आभाळागत पसरलेला माळ तुडवावा तितका थोडाच होता. राकोळीचा पोरगा म्हणेल तिकडे जात होतो. रात्री 8चे 9 झाले, 9चे 10 झाले. पाक सारा माळ तुडवून कडमकाईच्या डोंगराजवळ आलो. एक भला मोठा राक्षस अंधारात मांडी घालून बसावा तसा तो डोंगर दिसत होता. रात्रीचे 11 वाजून गेले. डोंगराच्या पायथ्याला पसरलेला माळ सगळा पालथा घालून झाला. सगळ्यांचीच निराशा झाली. मग एके जागी बसून थोडा वेळ खल केला आणि ओढ्या वगळीने तपास करत जायचे ठरले. काहीजण ओढा बघत निघाले, काहींनी ओहळ धरले. त्यांच्या काटाकाटाने आम्ही जाऊ लागलो आणि एकाएकी माझ्या अंगावर काटा उभा राहिला. नकळत माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली.
एकाएकी ती किंकाळी ऐकून सगळे घाबरून घट्ट झाले. काय झाले काय झाले करत सगळेच माझ्याकडे धावले. गच्च डोळे मिटून आणि तोंड कोणाच्या तरी धोतराच्या सोगात खुपसून मी कसाबसा बोललो, तिथं कुणीतरी बसलंय. अरे कुठं? काय? कोण बसलंय? असे लोक विचारायला लागले. बरोबर अंदाज करत कुणीतरी म्हणाले, अहो ह्यो बघा, ह्या वाकपड्याच्या गड्ड्याला बघून भ्याला असल. हे ऐकून जरा धीर आला. हळूच डोळे उघडून बघितले तर खरोखरच वाळलेल्या वाकफड्याचा एक भला मोठा गड्डा मला दिसला आणि मनावरचे दडपण गेले. हे दडपण गेले आणि दुसरे आले. एके ठिकाणी गर्दी झालेले बघून बाजूच्या दुसऱ्या ओवळातून चाललेले आमचे आप्पा आणि त्यांच्याबरोबरचे 10 लोक धावत आमच्याकडे आले. मला बघून आप्पा चपापले. काय बोलावे हे त्यांनाच कळेनासे झाले. ते मला म्हणाले, तू र कसा? काही न बोलता मी गप्पच उभा राहिलो. तोंड उघडून बोलणार काय? मग पुन्हा त्यांनीच विचारले, अरे मला एक कळू न देता गुपचूप आलायस, तुझ्या आईला तर सांगून आलायस का? न बोलता मी नुसती नकारार्थी मान हलवली आणि कपाळावर हात मारून आप्पा म्हणाले, काय इद्दर कल्याणी पोरगं रं तू, मला एक नाही ते नाही, निदान घरात आईला तर सांगून यायचं नाही. अरे तू आणि कुठं गडप झालास म्हणून काळजी करत बसली असेल की ती. मध्येच कुणीतरी भर घालत म्हणाले, अहो आईचं आतडं हाय ते, काळजी करणार तर, साधी नाही हराण काळजी. आणि बत्तीच्या उजेडात खाली वाकून माझ्या पायाकडे बघत आप्पा म्हणाले, पोरा हे र काय, पायात काही न घालता अनवाणी आलायस, एवढं काय लागलंय पायाला, रगात बघ ते. आणि लोकांकडे बघून म्हणाले, टिक्कीचा पाला कुठं दिसतोय काय बघा. मग कुणीतरी टिक्कीचा पाला आणून त्याचा रस माझ्या त्या अंगठ्यावर पिळला. त्या पाल्याचाच लेप त्याच्यावर बसवला. एवढा उपचार झाला आणि मग माझ्याकडे पाठ करून खाली बसत आप्पा म्हणाले, बाबा बस पाटकुळीवर, झालं एवढं रग्गड झालं, चला आता गप घरला जाऊ. मी मुकाट्याने पाटकुळीवर बसलो. सगळ्यांचाच हिरमोड झाला होता. एवढे हिंडल्याचा काही फायदा झाला नव्हता. सगळेच अबोल होऊन पाय उचलत होते. मध्यानरात्र उलटल्यावर आम्ही घरी आलो. आई, अक्का, मावशी आणि शेजारच्या 4 बाया डोक्याला डोकी लावून अंगणात बसून होत्या. आम्ही जवळ आलो आणि आईचा हुंदका कानावर आला. आप्पा म्हणाले, काय झालं काय? असं का हे? कशीबशी उठून आई म्हणाली, जरा चला की गोट्यात, बघा चला, सोन्या गावला न्हाई नव्हं? काही न बोलता आईबरोबर आम्ही गोट्यात गेलो. सगळीकडे दूध पसरून गोठा सगळा दुधाने पांढरा दिसत होता. आप्पांनी विचारले, दूध सांडलं व्हय? आणखी एक हुंदका देऊन आई म्हणाली, कशी असती आईची माया बघा. दूध कुठलं सांडतंय? अहो, सोन्याच्या आईचा पान्हा हाय ह्यो. आपोआप सडातनं धारा गळाल्यात. एकाएकी आप्पांनी विचारले, अगं पर दावणीची गाय कुठं हाय? बघा की कशी दावं तोडून पळून गेलीया. हंबारली हंबारली आणि एकाएकी गप्पच झाली. ये बया, आवाज का येईना म्हणून गोट्यात जाऊन बघते तर हे असं दिसलं. दावणीचे ते तुटके दावे हातात घेऊन चुकचुकल्यागत करत आप्पा म्हणाले, काय म्हणायचं तर काय ह्याला, अंगठ्याएवढं दावं तोडून ती पळाली तर कशी असल? झोका दिल्यागत एक हात हलवून तो माझ्या तोंडाजवळ आणला आणि माझ्या गालाचा एक गचवाटा घेत आई म्हणाली, अहो, मायाच असती आईची तशी. ह्या लेकरासनी काय हाय त्याचं? बघा कसा पाटकुळीवर बसलाय निवांतपणी. उतर उतर माझ्या काळा, अरं सांगून जायचं न्हाई. असं म्हणून तिनं उचलून मला पोटाशी धरले आणि हपापल्यागत माझ्या तोंडावरून हात फिरवत म्हणाली, अरं घाबरून घट्ट झाले होते की रं मी इकडं. म्हणलं तू आणि कुठं बेपत्ता झालास. एक सोडून सात पीळ पडलं की रं माझ्या आतड्याला. ठरविलंत आता तुझ्या संग बोलायचंच नाही. पर न्हाई रं माझं मन तेवढं घट्ट माझ्या सोन्या. मला भडभडून आले. एकाएकी डोळे डबडबले आणि कसाबसा आई म्हणून मी तिच्या गळ्यात पडलो आणि कितीतरी वेळ आम्ही दोघेही मुसमुसून रडत राहिलो. आणि अचानक समोर पाहतो तर गळ्यातलं दावं तुटलेल्या स्थितीत वासरासह गाय अंगणात उभी.